आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराने निधन. अहिल्यानगर राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले वय 67 यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, 4 मुली, 1 मुलगा असा परिवार आहे. सरपंच ते मंत्री असा कर्डिले यांचा जीवन प्रवास राहिला आहे. दूध व्यवसाय सांभाळून समाजकारणात त्यांनी सहभाग घेतला. काही काळ त्यांनी सरपंच पद भूषवले. त्यानंतर अपक्ष म्हणून आमदारकीसाठी उभे राहिले आणि निवडूनही आले. ते 6 वेळा आमदार झाले. सन 2009 मध्ये ते प्रथम अपक्ष म्हणून निवडून आले. 2014च्या निवडणुकीत कर्डिले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत सभा घेतली होती. 2019च्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. 2024 मध्ये ते राहुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. तसेच अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी बजावली. जिल्ह्यासह राज्यात ते लोकप्रिय आमदार म्हणून परिचित होते. सर्वसामान्यांचे प्रश्न ते धडाडीने सोडवत होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजाराने निधन झाल्याचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांचं असं अकाली जाण्यानं त्यांचं कुटुंब आणि मतदारसंघासह सर्वांना धक्का बसला आहे. अनेकदा आमदार, राज्यमंत्री, अहिल्यानगर जिल्हा बँकेचे चेअरमन आदी विविध पदांवर त्यांनी केलेल्या लोकाभिमुख कार्य कायम स्मरणात राहील. हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना मिळो ही प्रार्थना. आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. भावपूर्ण श्रद्धांजली, असे त्यांनी म्हटले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.